नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आहे सोम सॉरी मंग मंगळवार आणि आजपासून टियाची स्कूल चालू झालेली आहे. तर तिला आम्ही स्कूलमध्ये घातलं आहे. तर आता ती आजपासून रोज स्कूलला जाणार, तर त्यामुळे माझं रुटीन पण चेंज झालं आहे. इथून पुढे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मी पण आंघोळ केली आणि माझ्यासोबत टियाला पण आंघोळ घातली. हाय का टिया, हाय करत नाही का? तर तिला पण रेडी केलं आहे आणि आता मी तिच्यासाठी टिफिन बनवणार आहे. आणि मेन म्हणजे मला सगळ्यात एक गोष्ट ओ हां जायचं आहे. मेन म्हणजे मला सगळ्यात एक गोष्टचं टेन्शन होतं की तिला उठायची सवय नव्हती लवकरची, उशिरा झोपायची आणि उशिरा उठायची. तर पण काल ती लवकर झोपली आणि आज स्वतःहून मनाने मेन म्हणजे लवकर उठलेली आहे. तर ती सगळ्यात खूप छान अशी गोष्ट आहे. तर तिच्यासाठी मी टिफिन बनवणार आहे. तर चला टिफिन रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आणि तिचा आजचा जो काही प्रवास असेल तो पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असंच चॅनलसोबत कनेक्ट राहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आज टियाचा पहिलाच दिवस आहे आणि आज मस्त अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे रेसिपी जी आहे ती हेल्दी पण असणार आहे. तर सगळ्यात हेल्दी म्हटलं तर पालक. तर मी आज स्वच्छ धुवून पालक घेतला आहे आणि बारीक चिरून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढला आहे. त्यामध्ये एक मिरची आणि अद्रकचे आणि लसूणचे दोन तीन पाकळ्या घातलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे बारीक करून झाल्यानंतर मग यामध्ये एक वाटी रवा आणि एक वाटीपेक्षा थोडंसं कमी दही हे घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि हे मिश्रण परत एकदा बारीक करून घ्यायचं.
अशा प्रकारे
आपलं हे बॅटर तयार आहे. तर रवा घालताना मी मोठा घातला होता. आपण कोणताही रवा घातला तरी काही हरकत नाही, कारण आपण हे मिक्सरमधूनच बारीक करून घेणार आहोत. तर यामध्ये मी आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी घातले आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडासा सोडासुद्धा घातलेला आहे. आपले जे काही घरचे मसाले आहेत ती यामध्ये घालायची. जसं की मी यामध्ये थोडंसं आमचूर पावडर आणि किचन किंग मसाला घातलेला आहे. खूप जास्त पण मसाल्यांचा वापर नाही करत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि धने जिरे पूडसुद्धा घातलेली आहे. अशा प्रकारे हे सर्व घालून झाल्यानंतर पूर्ण मिक्स आपल्याला करून घ्यायचं आहे.
नॉर्मली आपण जेव्हा
जेव्हा डोस्याचं बॅटर बनवतो तर तशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आणि अशा प्रकारे आता याला पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतरच मग आपल्याला बनवायला सुरुवात करायची आहे.
पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि परत एकदा आता मी ह्याला हा व्यवस्थित हलवून घेते. रवा घातल्यामुळे पंधरा वीस मिनिट जर आपण ठेवलं तर तो मस्त यामध्ये फुगतो. चला तर आता आपलं बॅटर तर रेडी आहे. आता आपण याचे असे मस्त असे पॅनकेक बनवून घेऊयात. तर इथे मी तवा एक कुठलाही आपण पॅन गरम करायला ठेवू शकतो. तर हा पॅन गरम करायला ठेवला, यामध्ये तेल लावून घेतले आणि असे छोटे छोटे मी पॅनकेक तयार करून घेत आहे, किंवा तुम्ही पालकचा चिला काहीही म्हणू शकता. आणि खरंच खूप अशी छान टेस्ट लागते. यावरती तुम्ही तूप लावू शकता, तेल लावू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे. आणि त्यानंतर मी थोडेसे गार्निश करण्यासाठी यामध्ये तीळसुद्धा घातलेत, जे की ते पाहायला पण छान वाटतं आणि मुलांनाही खायला खूप आवडतात. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवली आणि पाच मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. तर पाच मिनिटांनंतर आपल्याला हे पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडने पण आता छान खरपूस भाजून घ्यायचं. दोन्ही साईडला याला थोडं थोडं तूप लावून असं छान खरपूस भाजल्यानंतर मुलं खरंच खूप आवडीने खातात आणि त्यांच्यासाठी खरंच खूप पौष्टिक रेसिपी आहे. साधी सिंपल तर रेसिपी आहे, त्यासोबत हेल्दी पण आहे आणि आपल्याला म्हटलं तर झटकीपट होणारी आहे. तर नक्कीच ट्राय करा. अशा छान छान रेसिपी कमी वेळामध्ये होतात आणि मुलंही खरंच खूप आवडीने खातात. तर आज तुम्हाला कळेलच की टियाने सुद्धा आवडीने खाल्ल्या की नाही ते तिचा टिफिन. तर व्हिडिओ कन कंटिन्यू पहा. अशा प्रकारे मी थोडेफार पॅनकेक तिच्यासाठी बनवून घेतले आणि त्यानंतर थंड होण्यासाठी एक पाच दहा मिनिट ठेवले. आता थंड झालेले आहे तर तिचा इथे टिफिन मी रेडी करत आहे. तर तिला फ्रूटमध्ये मी वॉटरमेलन दिलेलं आहे आणि त्यासोबत हे पॅनकेक दिलेत. यामध्ये तुम्ही थोडंसं सॉससुद्धा ॲड करू शकता, पण ती असंच खाते आवडीने, त्यामुळे मी सॉस काही ॲड नाही करत आहे. आणि हा आपला टिफिन टियाच्या फर्स्ट डेचा रेडी आहे.
नीट नीट करायचा, दूर जायचं नाही.
तर तुम्हाला तिचा टिफिन कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि अशा छान छान रेसिपी आणि छान छान व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आता सगळ्यांना नाही.
सगळ्यांना नाही का टिफिन? बरं, गुड मॉर्निंग केलं का सगळ्यांना?
सगळ्यांना गुड मॉर्निंग नाही केली मी.
कर ना मग. याचा तर टिफिन रेडी झाला आहे, पण आता जे काय राहिलेलं आहे बॅटर त्याच्यामधून आमच्यासाठी असे मोठे मोठे बनवत आहे. इकडे प्रदीपच्या टिफिनची भाजी मेथीची. काय झालं टिया, बोल ना.
मम्मी बोलतो ना.
हां जायचंय टियाचं भूर चल नाही, भूर चल नाही, भूर नाही म्हणायचं बाळा, स्कूलला चल म्हणायचं. मम्मी फोटो काढू का? नीट वारच्या असे टाईट बाळा, स्ट्रेट. चल नमस्कार कर जय बाप्पाला. जय बाप्पाला सांग मी स्कूलला चालले, छान मला छान बुद्धी द्या. कर नमस्कार.
बुद्धी कशाला?
का मग तू हुशार होती ना म्हणून बुद्धी द्या म्हणायचं.
बुद्धी कुठे नाही गुडक.
बुद्धी देत असते ती, असे स्कूलमध्ये देत असते अशी बुद्धी, हुशार करते हुशार. हम्म. कर लवकर नमस्कार. अगं जायचं ना मग मामाच्या काढते, लवकर कर पटकन. बुद्धी द्या म्हणा.
नुसतं गुड्डी.
बुद्धी नसते.
गुड्डी नुसती मला असतंय.
बर. <laughs>
मी मला गुड्डी नसतंय.
बुद्धी नको. काय म्हणते मग? काय म्हणते मग?
अगरबत्ती.
अगरबत्ती. अगरबत्ती. कुठे चालली तू?
मी स्कूलमध्ये.
स्कूलमध्ये. काय करते तू स्कूलमध्ये?
स्कूलमध्ये स्टडी करते, फिनिश करते.
स्टडी करते. रेडी झाली का तू?
मला फोटो नाही करतोय.
फोटो नको का? बरं नाही, चला.
मला कसं करते?
नाही काढत तुझा मी. असे पकडले हातात, मी मोबाईल बघते इथं माझ्या माझ्या.
नाही नाही.
हा बरं जा. स्कूलमध्ये कशी जाते दाखव ना तू कशी जाते स्कूलमध्ये.
मी नाही नाही.
नाही दाखवत.
मी म्हणजे
बरं नको दाखव.
माझं फोटो नाही काढायचं.
तू पण स्कूलमध्ये ये म्हण की.
बर बर, येते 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 येते.
तू कुठं आहे?
मी आंबेजोगाईला आहे.
हम्म.
देवाला नमस्कार करा टिया. शा- शाळेत जाताना नमस्कार करा देवाला. हा, जे करा जे करा. हात जोडा.
आता सोड. हम्म, चला.
दोन्ही हाताना, दोन्ही हाताना करा, दोन्ही हाताना करावं लागतंय. हा, नानूला म्हणा नमस्कार नानू, मी शाळेत चालले.
मला स्कूलला चालली म्हणायचं, मला आईस्क्रीम खायची म्हण.
चांगलं आईस्क्रीम खायचं असतं का?
घरी नमस्कार केला का टियानं?
हा.
तसं नसतं आईस्क्रीम खायचं स्कूलमध्ये.
हा, कुठं खाते मग?
दुकानमध्ये.
हा, ना देवाचा नमस्कार केला का घरच्या टियानं? नाही.
हो हो.
मी नाही वरूनच आणलं. तिला इथे सोडू. हा इकडेच घे, चल. तिच्या बॅग.
बॅग अडकव तिला.
टियाला स्कूलमध्ये सोडून घरी आले. घरी आल्यानंतर मी लगेच चपाती माझ्या बनवायच्या बाकी होत्या टिफिनसाठी. म्हटलं प्रदीपला गरम गरम चपाती द्यावी, त्यामुळे मग आल्यानंतर चपाती वगैरे बनवली. मग ते पण तयार झाले आणि ते गेले. तर तिथे टिया जाताना रडत होती आणि आतमध्ये शूटिंग वगैरे काही अलाउड नाही आहे, त्यामुळे तिथलं काही घेतलं नाही. पण ती आतमध्ये रडत होती आणि म्हणत होती मम्मी तू चल ना, तू चल ना. आणि जाताना म्हणजे आज पहिलाच दिवस होता, तर आमची बससुद्धा मिस झाली. ती एंट्री गेटला थांबली आणि आम्ही एक्झिट गेटला, आणि तेवढ्यात बस पण निघून गेली. तर आम्हीच तिला सोडायला गेलो, त्यामुळे तिथंसुद्धा थोडंसं मग तिला म्हणजे पाहण्यात आलं की काय करते, कशी करते ते. अदरवाईज इथून तर काही कळालं नसतं. तसं पण ती इथून जाताना म्हणत होती की मम्मी बसमध्ये नको, मी पडते म्हणून. तर आता बघूया आल्यावर कशी येते काय येते. आणि ती रडत होती तर मला पण थोडंसं कसं तरी वाटलं, कारण पहिल्यांदा ती अशी एकटी राहते. जेव्हा राहते तेव्हा आपल्या घरच्यांसोबत असायची, एकटी बऱ्याच वेळेला राहिलेली. पण आता पहिल्यांदा ती गेली, आता काय माहिती आहे कसं काय काय करते ते. आणि आता जेव्हा ती येईल तर तेव्हा ते मी पुढे पण तुम्हाला दाखवेनच. आणि हा दिवस माझ्यासाठी खूप मेमोरेबल पण राहिला यामुळे पण. तर आता चला बघूया कसं काय काय होते. माझी पण अजून थोडीफार कामं बाकी आहेत, कपडे वगैरे, तर ते पण मी सगळे आवरून घेते. म्हणजे ती यायच्या आधी माझ्या आरामात सगळे कामं होतात.
चला तर आता टियाला आणायचा टायमिंग झालाय आणि आता मी जाते. तर भरपूर असं ऊन आहे, बघूया आता. तर आता पाच मिनिट आधीच जाऊन थांबते मी.
बसमध्ये बसली होती ना.
स्कूलमध्ये गेली होती का टिया?
हम्म गेली मी. मी लढली होती स्कूलमध्ये तर.
का रडली होती?
मी स्कूलमध्ये लढली होती मला.
बरं रडू नको गं बाला,
मम्मी कुठे होती ना? तू कुठे गेली होती?
मी घरी बसली होती.
हं? तू कुठं
हम्म?
तू कुठे होती ना?
फायनली आम्ही घरी आलोय आणि एवढा दम लागला ना, कारण तिची जी बस आहे ती पुढे गेली होती आणि आम्हाला सांगितलेला नंबर वेगळाच होता, माहिती आहे का तुला? हम्म. टिया स्वतःहून बघा तिचे शूज काढते, सॉक्स काढते, हो ना? आधी शूज काढ ना बाळा. पॅनकेक
ठीक आहे म्हणजे.
बरं, टियानं मला येतानाच तरी सांगितलं की मम्मी मी वॉटरमेलन नाही खाल्लंय आणि मी सगळा पॅनकेक फिनिश केलाय. तर बघा मी आज जी रेसिपी तुम्हाला दाखवली ती टियाने सगळी फिनिश केली आहे, हो ना?
दे.
आता वॉटरमेलन खाते का? खा. असं ह्याच्यातच राहू दे बाळा, सांडते पाणी, वॉटर सांडते ना, ठेव खाली.
ठीक आहे.
खा खा आता.
आता जे राहिलं होतं तिचं वॉटरमेलन ते पण फिनिश केले आणि आता परत मागितले, त्यामुळे घेतले. आता आम्ही दोघी पण मस्त असं वॉटरमेलन खाणार आहेत, हो ना टिया?
हम्म.
चेंज केलं टियाने. आता काय काय केलं सांग ना तू स्कूलमध्ये.
सांग ना Tiya काय करते बघा, Tiya इथं झोपी गेली आहे लगेच. आता तिने वॉटरमेलन तिचं फिनिश केले आणि ती झोपी गेली आहे. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.